नमस्कार, महाराष्ट्रवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. ऑनलाईन गेमच्यानावाखाली लोकांना अधिक नफ्याचे आमिष दाखवून फसवणूक करून जुगार अड्डा चालवणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीस स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कारवाई. या कारवाईत सदर ठिकाणी पंचासमक्ष पाहणी करून सदर आरोपिताकडून पोलिसांनी जुगाराकरिता वापरलेले साहित्य, पाच लॅपटॉप, एक टॅब, बावीस मोबाईल फोन, सहा वेगवेगळ्या कंपनीचे सिम कार्ड, चार क्यू आर कोड स्कॅनर, एकवीस वेगवेगळ्या कंपनीचे बँकेचे A T M card, debit card, credit card व असा एकूण पस्तीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम अशी एकूण आठ लाख सत्तावीस हजार रुपये पोलिसांनी जप्त केलेले आहे. Yes sir.
एकोणीस तारीख म्हणजे काल पी आय राजपूत अ, यांना आम्हाला माहिती माहिती मिळालेल्या गोपनीय अ, माहितीच्या अनुसार आम्ही P I Rajput L C B यांना आदेशित केलं अ, की कुंभेफळ या ठिकाणी dream city row house, dream सिटीमधील row houses आहेत, त्यामधील row house number house number चौदा या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग चा एक इन रॅकेट चालू आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आदेशित केलं. P I L C B, त्याचबरोबर अ, करमाड पोलीस स्टेशनचे अ, जे इन्चार्ज आणि त्यांचे स्टाफ यांच्यासह सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी अ, आम्हाला नऊ लोक मिळाले आणि जवळपास आठ लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल तिथं जप्त करण्यात आला. जे नऊ लोक मिळाले आहेत त्यांचे नावे पुढील प्रमाणे आहेत. सूरज पाचलोरे, वय सव्वीस, अ, सिडको छत्रपती संभाजीनगर. प्रणव मानकर, सिडको छत्रपती संभाजीनगर. राहुल डनसेना, सूरज यादव, रोहन अ, बिशम कुमार, अ, शहाबाद खान, अ, वकील खान, अ, हे सर्व राहणार छत्तीसगडचे. त्याचबरोबर महेंद्र नवग्रह नवग्रह हा छत्रपती संभाजीनगरचा, प्रतीक मोरे हा छत्रपती संभाजीनगरचा आणि सौरभ महाले हा अ, सुद्धा छत्रपती संभाजीनगरचा. असे छत्रपती संभाजीनगरचे काही युवक आणि छत्तीसगडचे युवक मिळून हा ऑनलाईन गेमिंग रॅकेट चालवायचे.
जे आठ लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल आहे त्यामध्ये पाच लॅपटॉप, एक टॅब, बावीस मोबाईल, सहा वेगवेगळ्या कंपनीजचे सिम कार्ड्स, जवळपास एकवीस वेगवेगळ्या बॅट बँकेचे ए टी एम कार्ड्स, चार Q R code scanner, debit card, credit card व कॅश जवळपास पस्तीस हजार असा एकूण आठ लाख सत्तावीस हजार पाचशेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये जो गेमिंग ॲप होता तो एक प्लॅटफॉर्म होता साऊथबुक डॉट इन. या साऊथबुक डॉट इनवर हा गेमिंग ॲपचा लिंक होती. या लिंकद्वारे लोक आत जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे गेम, जे बेसिकली गॅम्बलिंगचाच प्रकार होता, असं करायचे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये बाहेर देशातून सुद्धा काही लोक याच्यात गेमिंग खेळायचे. आतापर्यंत दुबईमधून काही लोक खेळायचे अशी माहिती मिळालेली आहे. यामध्ये एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. आज त्यांना पोलीस कस्टडीसाठी कोर्टात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली
यामध्ये सर आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
आहे. यामध्ये नक्कीच आरोपी वाढण्याची शक्यता आहे. गुन्ह्याची व्याप्ती जास्त असू शकते, परंतु त्याचा आता तपास चालू आहे.
त्याचं मेन सोर्स कुठून आहे? म्हणजे जे ॲप आहे ते कुठं नेमकं तयार झाले, तर मेन हेड ऑफिस कुठं आहे?
जो एकंदरीत असं दिसतंय की हा जो किंगपिन आहे तो छत्तीसगडचाच आहे आणि त्यांनीच हा ॲप तयार केला असावा असा अंदाज आहे.
त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर
हो हो त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर, विशेष करून जे सहभागी जे खेळणारे लोक आहेत ते बाहेरच्या देशातील सुद्धा असण्याची शक्यता आहे.
तर इतक्या कमी कालावधीत त्यांनी इतकं मोठं सेटअप इथं तयार कसं केलं?
कोणते
हा आता दहा बारा दिवसातच झालेला आहे, त्यामुळे आम्हाला जशी इन्फॉर्मेशन मिळाली त्याच्यावर ऍक्ट करणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही त्याच्यावर ताबडतोब, एक सर्वसाधारण घरामध्ये कोणालाही लक्षात येणार नाही, परंतु जो इन्फॉर्मर जी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली की असं काहीतरी तिथं सस्पिशियस दिसत आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही रेड केला असता हे माहिती आहे.
सर, गॅम्बलिंगसाठी गॅम्बलिंगसाठी अगदी कमी शिक्षा आहे, तर याच्यामध्ये फसवणुकीचे वगैरे असं काही प्रकार आहे?
कोणत्या प्रकारचे गेम,
यामध्ये आम्ही I T ऍक्टचे सुद्धा सेक्शन लावलेले आहेत, त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यावर हे होईल.
त्याच्यात कोणत्या प्रकारचे गेम्स होते ते सांगू शकता?
त्याच्यात क्रिकेट वेगवेगळ्या, आता त्याचे जे डिटेल्स आहेत ते आम्ही आता ओपन करून त्याच्यात कळेल, पण क्रिकेट सारखे तत्सम ऍप्स आहेत त्याच्यामध्ये,
आता हा जो ॲप आहे हा आताचाच आहे का पूर्वीपासून आहे ना आपल्याकडे आता सुरू झालेला आहे?
ते आता तपासामध्ये कळेल.
ओके.
नाव कुठे येऊ राहिलं यार?
ते तर नाही काय.
हे?
हा बरं, मग या मागे थोडं लागलं की.
काय बे यार.
ओके.